नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या स्थापत्य अभियांत्रिकी यांच्या मुख्य परीक्षेबद्दलचा अपडेट इथं आलेला आहे. तर काय आहे हा अपडेट, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचं प्रसिद्ध पत्र 28 फेब्रुवारी 2024ला प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022 सर्वसाधारण गुणवत्ता यादी इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेत अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांची मुलाखत दिनांक 20 ते 23 फेब्रुवारी 2024 आणि दिनांक 26 ते 28 फेब्रुवारी 2024 या कालावधीत बेलापूर नवी मुंबई केंद्रावर घेण्यात आल्या होत्या. तद अनुषंगाने संबंधित उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रस्तुत परीक्षेची सदर सर्वसाधारण गुणवत्ता यादी निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाची आहे. अर्जामधील विविध दाव्यांच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी करताना काही उमेदवारांचा दाव्यांमध्ये बदल होऊ शकतो व पर्याय उमेदवाराचा गुणवत्ता क्रम बदलू शकतो, उमेदवार अपात्र ठरू शकतो. प्रस्तुत सर्वसाधारण गुणवत्ता यादी विविध माननीय न्यायालयात, माननीय न्यायाधिकरणात दाखल करण्यात आलेल्या न्यायिक प्रकरणावरील अंतिम निर्णयाचा अधीन राहून जाहीर करण्यात आली आहे. आवश्यक तपासणीनंतर तात्पुरत्या निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल व त्यावेळी उमेदवारांना भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प उपलब्ध करून देण्यात येईल. सदर पर्याय निवडणाऱ्या उमेदवारांची नावे शिफारशीकरिता विचारात घेण्यात येणार नाहीत. अशा उमेदवारांची नावे शिफारसकरिता विचारात न घेता अंतिम गुणवत्ता यादी व अंतिम शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात येईल. याबद्दलचं अपडेट विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. संकेतस्थळावर यादी अवेलेबल आहे. www.mpsc.gov.in किंवा mpsconline.gov.in येथे तुम्ही ते बघू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.